संपूर्ण देश किडलेला आहे आणि ही कीड आणखीन वाढावी, लोक बिमार पडावेत, त्यांना लाखो रुपये ऑपरेशनसाठी लागावेत, ही अपेक्षा, ही आशा या देशातल्या मोठमोठ्या राज्यकर्त्यांना, मोठमोठ्या उद्योगपतींना आहे. लोकांना ही गरजच पडू नये, लोक बिमारच पडू नयेत आणि एवढी मोठी मोठी ऑपरेशन करण्याची परिस्थिती लोकांवर येऊच नये असं या देशाला, या देशातल्या सरकारला का वाटत नाही? सध्या देशामध्ये आरोग्य, शिक्षण आणि बेरोजगारी याचे तीन तेरा वाजलेले आहे. लोक निरोगी राहावेत, देश निरोगी राहावा, देशातल्या लोकांचं आयुष्यमान वाढावं, ही दूरदृष्टी कुठे आहे? नमस्कार मित्रांनो, सध्या जग सारं जाहिरातीवर आहे आणि या जाहिरातीचाच वापर सध्या राजकारणात मोठ्या प्रमाणात होतोय. जे प्रत्यक्षात अस्तित्वात नाही त्याचा भास जाहिरातीद्वारे दाखविला जातो आणि हा आभास राजकारणात सध्या सर्रासपणे चालू आहे. सध्या देशामध्ये आरोग्य, शिक्षण आणि बेरोजगारी याचे तीन तेरा वाजलेले आहे की संपूर्ण देश किडलेला आहे. देशातले लोक शारीरिक आणि आरोग्याच्या दृष्टीनं, मानसिक दृष्टीनं खचलेले आहेत, किडलेले आहेत आणि ही कीड आणखीन वाढावी, लोक बिमार पडावेत, त्यांना लाखो रुपये ऑपरेशनसाठी लागावेत, ही अपेक्षा, ही आशा या देशातल्या मोठमोठ्या राज्यकर्त्यांना, मोठमोठ्या उद्योगपतींना आहे. तुम्ही म्हणाल हे असं कसं काय बोलायला लागले, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की सध्या संपूर्ण देशामध्ये आयुष्यमान भारत आणि आयुष्यमान भारतचं कार्ड काढण्यासाठी घरोघरी लोक, एजंट फिरतायत. पाच लाख रुपयाचा विमा लोकांना मिळ मिळणार आहे. अजून तर मिळालेला किंवा लाभ घेतलेले लोक दिसत नाहीत. पाच लाख रुपये लोकांना त्यांच्या शस्त्रक्रिया करण्यासाठी पडावेत, लागावेत, गरज पडावी अशी आशा सरकार का करतं? लोकांना ही गरजच पडू नये, लोक बिमारच पडू नयेत आणि एवढी मोठी मोठी ऑपरेशन करण्याची परिस्थिती लोकांवर येऊच नये असं या देशाला, या देशातल्या सरकारला का वाटत नाही? त्याचं कारण आहे मित्रांनो, मोठमोठे हॉस्पिटल्स जे आहेत ते कंपन्यांचे आहेत, त्यामध्ये राजकीय लोकांचे लागेबांधे, नातेवाईक ही डॉक्टर झालेली आहेत आणि अप्रत्यक्षपणे त्यांचा त्या ठिकाणी संबंध येतो. मग हे हॉस्पिटल्स चालावीत, यांना देशाच्या तिजोरीतून पैसा पुरवला जावा यासाठी कदाचित ही योजना असावी अशी दाट शक्यता आहे. त्याचं कारण आहे की एक गृहीत धरा की वीस लोकांना शस्त्रक्रियेसाठी सरकारनं पाच पाच लाख रुपये दिले. वीसा पाचा शंभर म्हणजे एक कोट रुपये. एक कोट रुपये जर एखाद्या सिव्हिल हॉस्पिटलला तेवढी उच्च दर्जाची तंत्रज्ञानयुक्त अशी प्रणाली उभा करण्यासाठी, अत्याधुनिक प्रयोगशाळा उभारण्यासाठी आणि सर्व सुविधायुक्त हॉस्पिटल्स उभारण्यासाठी एक कोट रुपये पुरेसे आहेत की नाही? किंवा गृहीत धरा की दोनशे लोकांना जेवढा खर्च येणार आहे पाच पाच लाख रुपयांनी, तेवढा खर्च जर एखाद्या सिव्हिल हॉस्पिटलला केला आणि त्या ठिकाणी ती सुविधा उपलब्ध केली तर किती लोकांना लाभ होईल? हजारो लोकांचे ऑपरेशन्स होतील, हजारो लोकांना तो फायदा होईल. परंतु सरकार त्या व्यापक दृष्टीनं, त्या दूरदृष्टीनं विचार करीत नाही. त्याचं कारण आहे की तिजोरीतले पाच पाच लाख रुपये शस्त्रक्रियेच्या नावाखाली प्रायव्हेट हॉस्पिटल्सला पुरवायचे आणि आणि त्या खाजगी कंपन्यांचे हॉस्पिटल्स जगवायचे, ही पॉलिसी त्यामागची आहे. लोक निरोगी राहावेत, देश निरोगी राहावा, देशातल्या लोकांचं आयुष्यमान वाढावं, ही दूरदृष्टी कुठे आहे? आणि पैशाचा सुनियोग्य वापर व्हावा असं कोणाला वाटतंय? देश लुटावा, हवं तेवढं लुटून किती जमवता येईल याकडं या सगळ्यांचं लक्ष आहे. तुमचा आमचा देश आता संपलेला आहे आणि तुमच्या आमच्यासारख्या गरिबांचंच या देशावर, या मातीवर प्रेम आहे. पैशावाल्यांचं, राजकारण्यांचं या देशावर, या देशातल्या माणसावर प्रेम नाही. ती माणसं म्हणजे कि किडामुंगी आहेत अशी यांची धारणा झालेली आहे मित्रांनो.